वाव, तुम्ही म्हणता ना आज कुठं आलेलं आहे, तर छानपैकी आज गावाला आलेले आहे. आणि कोण आहे? माझी बहीण आहे बारकी, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि मस्त इकडे बहिणीच्या घरी आलेलं आहे. तर चला आता एक व्हिडिओ काढूया. तर लय दिवस झाले व्हिडिओ नाही गावाकडचा असा एक. इकडे होता पोरं का इकडं कसं असतं गावाकडं बघा. आता इकडं मस्त काल पाऊस झालेला आहे आणि असं छान असं वातावरण झालेलं आहे. आहे का नाही उजा? उजा आणि सुजा आमचे नाव आहे, तर उजा आणि सुजा. आणि आमची दोन नंबरची बहीण आलेली नाही अजून, त्यामुळे आम्ही तिला लय मिस करतोय. नंतरच्या व्हिडिओमध्ये येईलच. तर मोठ्या बहिणीच्या इथं आले, तुम्हाला तर ओळखत असाल, लग्नाला आलतो तेव्हा ते इकडे फिरते. असू द्या, जास्त काय मोठा व्हिडिओ करत नाही. आता सुट्ट्या आहेत तर आलोय गावाला. असू द्या. तर आता पुढचा व्हिडिओ बघा.
वातावरण.
हा.
पावसाचं वातावरण झालेलं आहे.
पावसाचं वातावरण झालं. उजा बोल ग. दौंड दिलेली बहीण आहे ही, बसमधून आली ती. आमची ही आमची लेक.
आमची ऋतू.
लेक आली म्हणून आम्ही सगळे आलो. ही पोरं बा कशी नारळाची झाडं वगैरे असं घर आहे छान. इकडे ये की. ए पोरं, इकडे बघ की. हे आमची ऋतुजा.
हे आमचा दादा.
हे आमचा दादा हिरो. नवरी बघा लवकर हा. तवाक तवाक. मग फोटो काढायचा आता, मग फोटो काढायसाठी वरती आलो होतो टेरेसला. म्हणलं चला की जाऊन हो व्हिडिओ होऊन जाऊ द्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय सगळ्यांना.